तरी चाललाय
व्हिडिओ टाकशील येरपट.
असं येणार हाय ना बाय.
हाय गाईस, आज आजची व्हिडिओ जाम स्पेशल होणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघा.
या बस. ही चटणी आहे, सगळ्यांनी कशी घेतली बघा, प्रत्येकाने घेतली आणि मी पण घेतोय. म्हणजे ही चटणी खाली की पोट एकदम साफ होतं आणि सकाळी एकदम फुट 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 फुट.
पोटा साफ होतोय.
नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्व मजा असाल. मित्रांनो, आज आमच्या अक्षयच्या पुण्याचा कार्यक्रम आहे आणि इकडे बघा आमचा सकाळचा दिवस समोशाच्या नाश्त्याने चालू झालाय आणि इकडे साखरपुड्याची व्हिडिओ सुद्धा चालू आहे. ए तुमची एक जाऊ कुठे आहे?
आणि आमचा नाश्ता सुद्धा चालू आहे.
या सर्वांनी नाश्ता करण्यासाठी
काय करते ते? आता घालायला भरपूर होतंय.
आमचा नवरदेव पण नाश्ता करायला बसलाय. आणि इकडे बघा ही चटणी आहे, सगळ्यांनी कशी घेतली बघा, प्रत्येकाने घेतली आणि मी पण घेतोय. म्हणजे ही चटणी खाली की पोट एकदम साफ होतं आणि सकाळी एकदम फुट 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 फुट.
पोटा साफ होतोय.
या तुम्ही पण खायला, ज्याचा पोट साफ नसेल होत ना त्यांनी ही खायची.
या सगळ्या त्यासाठीच बसल्या. हा, आता झोपाचे व्हिडिओ टाकायला मी पण पडले पाहिजे.
मग का काय
चांगलं त्याला कालच चांगलं.
ए ए तुम्ही पण चटणी खाता, तुम्हाला भरपूर होत. चला आपण व्हिडिओ बघू. का सकाळी गेला ना का तयार होते का टमाट्याच्या साली, साली मागली असेल हे बघ, हे झोपल्या. म्हणून सकाळी जाताना फ्लश करायच्या अगोदर बघायचं नाही बाथरूम मध्ये, डायरेक्ट फ्लश करायचं बाहेर निघायचं. तर ताई बोलते फुरफुर होईल आता काही हा नाही करीस. मग गुड्डी तू तू बघत असेल तुझी तू कशी करत, कोण बघल?
त्याला जास्त गॅस पण आकाचे लेकरांना काय काय म्हणलं तो?
काय इकडं एकदम विचित्र कारभार चालू आहे. आपण चला बाहेर. आता नाश्ता करून झालेला आहे आणि ही बघ स्नेहल निघली टोपली घेऊन. चला आपण कालती जाऊ. आपण कालती आलोत आणि इकडे बघा आता बांगड्या भरायला घेतले सर्वांनी. अक्षयनी कासार बोलवलं आहे, गाणी आहे ना.
कासारी मावशी बोलू
आता कासारी मावशी आलेली आहे आपल्याकडे.
जाते ना.
या काय वाकरतात मावशी? चोर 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 चोर. हे मावशी लक्ष नाही तुझा. आणि मंडपचं काम सुद्धा चालू आहे.
ए, इथं लवकर, टोपी करी, तू करी, तू कशी, तू करी, तू. पाणीवाल्याची बायको नको.
बल तू आली कुठे गेली?
बोलव.
चाललो हल्दीला वाघिलीला.
किती किती तुला हल्दी नाही. चल हॅलो. आता माझी बायको बसली बांगड्या मारायला. बायको बसली. इकडे आता बांगड्या भरून बहुतेक जणींच्या झालेल्या आहेत. आमची मावशी बसली आता.
हॅलो,
हा बाई असेलच. आणि आपण आता सर्वजण जेवायला जाऊ. जेवण झालंय. या मंडळी तुम्ही पण जेवायला. इथे बघा जेवण चालू झालंय.
खुर्ची पुरा घे यार.
चला मी पण जेवतो आणि नंतरचा आपण बघू पुढे.
हा, आम्ही सांगलेलं तुम्हाला सकाळी.
आत्ताच मी जेवून उठलोय आणि इकडे बघा माझ्या बहिणीशी आणि वाहिन्याचं जेवायला बसल्या.
हे बघ, यांची मस्त
एवढा भात एवढा घेतलेला नाही आई, तो संपवला.
जाम लाईन फिरतील त्याला.
आणि किती वेळा घेतला ताई भात? ताई भात किती वेळा घेतला?
फक्त कमेंट. चार चार वेळा भात घेतला, आता पाच वेळी भातासाठी थांबले.
आणि भाकरी संपल्यान म्हणून थांबल्यानंतर बोलता
हा, आम्ही भाकरीसाठी थांबले, भाकरी संपली तर. हे भाकरी तिकडची
सिस्टर जेवली तू? सिस्टर जेवली का तू? मग मग काय या आई बा ही चौथी भाकर अजयनी चौथी भाकर आणून दिली.
त्याच हे बघ. हॅलो,
तो चिकन पण तिने आठवला.
यो पातेला पाच किलो चिकन मी चटणीने खाल्लेला आहे.
तो तिथं आहे पातेला. यो पातेला नाही टोपशी आहे.
अरे यांची चिकन तरी आई दाखवतो का? उठ आता चिकन हा. तुला दिला मी चिकन.
जेवलोत आणि सर्व जेवायला बसलेत मंडळी, पाहुणे वगैरे जेवण झालेत. चला आता आपण वरती जाऊ. वरती आता काय कार्यक्रम होईल तो बघू.
आता आहे ना मी वरतीच चाललेलो, परंतु काय आला सकाळपासून माझ्या बहिणीशी काम करतात आणि बघा इकडे भांडी पण घासायला लागले. हाय त्या बघ किती कामाच्या दोघी बहिणीशी या.
बायका तुमच्या पलाल तर बहिणीशी नाही कामाला. आई लगेच फिरवलं बघ.
नाही बहिणीशी सांगितलं पण तिने सांगितलं बायका तर या बायका जेवायला बसल्या, फुगायला बसल्या. बहिणीशी सांगितलं म्हणून मी तुम्हाला दाखवलाय. तर मी जातो वरती, याच्यावर तुम्ही काय कमेंट करा.
ते बारे जा
हिने दहा रुपये ठेवलं, मी वीस रुपये ठेवलं, तिने तीस रुपये ठेवलं, चाळीस रुपये करून ठेवलं.
अनयाले डालीचा कोनू आजेला मोयाचा गो आलेला याचा वागरा घे ना ती
याचा गोगरांग घेते निसा गोगरांग गोगरांग करताना.
आई कसर मापूस ते बारे जा किती सजाव लागो तू आई जवर मापूस ते बारे जा किती सजाव लागो तू आजवर मापूस ते बारे जा किती सजाव लागो तू.
इकडं या रूम मध्ये काहीतरी गडबड चालू आहे. आपण बघू काय नुसतं हाय ना बाय.
हाय बाई, आज आजची व्हिडिओ जाम स्पेशल होणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघा.
हा बस.
गाईज, आमच्या भावाला लाईक करा, शेअर करा, लय सपोर्ट करा.
हा काहीतरी इकडे चाललंय, आपण बघायला तेव्हाच बरं या रूम मध्ये काहीतरी चाललंय.
व्हिडिओ टाकशील ये पण.
असं येणारच यो काय नाही या व्हिडिओ काढते काय. हो, कुछ तो गडबड था.
बाबा झोपलाय ताई.
ये ताई बहुत चालाक है, इधर नीलाट है. नका लावतात.
ये मेहंदी है और ये नेल आर्ट है.
मित्रांनो ही माझी लेक आहे आणि रिया नीलाट. तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये तिची I D टाकीन,
Pretty nails.
Pretty nails, आपण टाकू तिची I D. चला मित्रांनो पुढे जाऊ आपण. मी बाहेर गेलतो आणि आमचं इकडे पीठ त्रासून सुद्धा झालेलं आहे. तर चला आपण आता जेवायला जाऊ. मी जेवायलाच चाललोय. मित्रांनो तुम्ही आत्ता आमचा मंडपचं काम बघू शकता, चालू आहे.
मंडपचं काम चालू आहे. रात्रीचे साडे अकरा वाजलेत. तर मित्रांनो चला गुड बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला मी उद्याचा व्लॉग दाखवेन तल्लांचा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.